नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमोल घुगे, अक्षय सीड कंपनी प्रतिनिधी. आपल्यासोबत टरबूजचे प्रगतशील शेतकरी आहे. आपण त्यांनी इथं कोणतं वाण लावलं आहे आणि कधी लागवड केली त्यांचा थोडक्यात परिचय घेऊ आणि वाणावर माहिती घेऊ. काका नमस्कार, आपला परिचय द्या आम्हाला पूर्ण.
नमस्कार. मी कैलास गिरिजनाथ धोत्रे, राहणार कसापेडा, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर.
अच्छा, आपण इथं हे कोणतं वाण लावलं आहे?
हे मशालचं लावलं बघा मी, मार्शल.
मार्शल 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 अक्षय सीड कंपनीचं.
हा, मार्शल.
बरं, ते साधारण लागवड आपली
मी याचं 20 ऑक्टोबरला केलं आहे.
20 ऑक्टोबर 2024ला यांनी लागवड केली.
हा.
आजची तारीख आहे 28 डिसेंबर 2024, म्हणजे 20 ऑक्टोबर 20 नोव्हेंबर 30 दिवस, 20 डिसेंबर 60 दिवस आणि वरचे हे 8 दिवस, 68 दिवस झालेले.
बरं. हो. हो. हो.
प्लॉट हे सर फळ साधारण किती किलोचं असेल?
सरासरी 6 किलो, 5.5-6 किलोचं आहे.
हां, जवळपास आता हे 4, 5 ते 6 किलोचे फळं आहे यांच्या प्लॉटमध्ये. आणि तुम्ही थोडं कॅमेरा घुमवा सर्व प्लॉटमध्ये, थोडं इकडे या ना, इकडे घ्या थोडं क्लोज. वेलाची कंडिशन आपण पाहू शकतो. हे फळ एक 4 किलोचं असेल. हे एक फळ आपण पाहू शकतो. हे 3 ते 4 किलो फळ आहे. सेटिंग पहा आपण पूर्ण प्लॉटमध्ये जर घुमलो आपण, इथं 3 फळं लागलेले आहे. इकडे घ्या, हे एक फळ घ्या इथं. हे आपण फळाची साईज आपण पाहू शकतो, कमीत कमी 4 किलो फळ आहे. हे बघा बघा 3 किलोचे. अजून प्लॉट निघायला आपल्याला कमीत कमी 10 दिवस बाकी आहे, बरोबर आहे?
बरोबर आहे.
10 दिवस बाकी आहे. घ्या इकडे क्लोज अजून पूर्ण प्लॉट घुमा. इथं सेटिंग बघा, इथं एक सेटिंग बघा, इथं 2 फळं लागलेली आहे. या दोन्ही फळाची 3-3 किलो साईज सध्या तरी. हे फळ बघा, याची साईज बघा. एक फळ बघा, हे 4 किलोचं फळ आहे, हे 4 किलोचं फळ आहे. हे बघा इथे, इकडं पुढे घ्या. वेलाची कंडिशन पाहू शकतो आपण. हे फळ बघा, हे 4 किलो फळ जवळपास. इथं सेटिंग आहे. घ्या इकडे क्लोज. हे फळ जवळपास 6 किलो फळ आहे. काय लागू, काय वाटतं मला?
हो, आहे ना, आहे ना. 6 किलोच फळ आहे.
हे फळ बघा बघा काय लागू, बस आहे थोडे हातात घ्या तुम्ही आरामात.
हो.
हां, साईज सांगा फळाची किती असेल.
हो, साधारण 6 किलोचं फळ आहे.
6 किलो फळ आहे आणि पिकलेलं आहे.
हो. हो.
आरामात ठेवा, ते वेलाला त्रास होईल.
हो.
हे बघा सेटिंग, सेटिंग पाहू शकता. शेवट धुऱ्यापर्यंत बघा, या धुऱ्यापर्यंत आहे. तिकडे घ्या, तिथे घ्या. हे काय लागू, हे फळ किती असेल? हां,
हे आहे 4.5 किलोचं.
अच्छा, इकडे घ्या अजून हे बघा, एकदम धुऱ्यापर्यंत.
ओके, हे बघा, हे किती असेल केलं भाऊ?
हे 5 किलो, 5 किलो.
हे दोन्ही फळ बघा.
हम्म.
तर थोडे पाठीमागे आहे, इथं उभे राहा तुम्ही. एकाने इथे या,
हम्म.
एक क्लोज घ्या. शेतकरी बंधूंनो, हे 6 किलो फळ आहे. इथं सेटिंग पहा, मागं पूर्ण प्लॉटमध्ये कॅमेरा घुमा, वेलाची कंडिशन दाखवा कशी इथं. तर कैलास भाऊ, आज 68 दिवस झालेले प्लॉटला या, वेलाची कंडिशन चांगली आहे.
हम्म. हो हो, एकदम छान.
तुमच्या मते हा प्लॉट अजून किती दिवसात निघेल?
हे आता 8-10 दिवस लागतील समजा.
म्हणजे 8 ते 10 दिवसात हा प्लॉट निघणार आहे.
हो, 8 ते 10 दिवस
8 ते 10 दिवसात प्रत्येक फळाची साईज कमीत कमी अर्धा ते 1 किलो वाढणार आहे, कारण वेल पूर्ण हिरवेगार आहे.
वाढणार आहे. हो
आणि किपिंग क्वालिटी तुम्ही पाहू शकता.
हो हो.
साधारण तुम्हाला अपेक्षा काय, किती उत्पन्न निघेल?
माझं तर असंच आमचा एक अंदाज आहे, साधारण अंदाज आहे का बुवा 27-28 टन निघाला पाहिजे 1 एकरमध्ये.
किती? 1 एकर आहे.
हो.
तुम्ही हे बियाणं लावलं होतं की रोप लावलं होतं?
नाही, आम्ही रोप लावलं होतं.
रोप कुठून घेतलं होतं?
रोप कन्नडून मागितलं होतं.
कन्नडून मागितलं होतं, म्हणजे बाहेरगावातून.
हो, बाहेरगाव.
ठीक आहे ना, चालेल. तर तुम्ही तर शेतकऱ्यांना काय सांगणार, आता जे लागवड चालू आहे?
खूपच छान आहे आणि बुवा सगळ्यांनी करायलाच पाहिजे.
पावडर पाहू शकता तुम्ही, क्लोज घ्या इथं, बॅग क्लोज घ्या. सध्या धुईचे दिवस चालू आहे, पावडर वगैरे छान आहे.
क्लायमेट खराब आहे ना सध्या आता.
हां, तरी पावडर छान आहे.
हम्म.
तर धन्यवाद शेतकरी बंधूंनो.